मित्रो, आत्ता ज्या क्षणाला आपण हा व्हिडिओ शूट करतोय त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री नागपूरमध्ये नवनिर्वाचित नगराध्यक्षांचा सत्कार करतायत. देवेंद्र फडणवीस असू द्या किंवा शरद पवार असू द्यात किंवा अगदी एकनाथ शिंदे असू द्यात, अजित पवार असू द्यात, ही नेते मंडळी मोठं का होतात याचं जर आपण अवलोकन करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या एक गोष्ट लक्षात येते. हे नेते एकतर 24/7 म्हणजे दिवसाचे 24 तास ही नेते मंडळी राजकारण जगत असतात. ठीक आहे, ती पैसे कमवतात, ती श्रीमंत होतात, ती मोठमोठी उड्डाणं घेतात, पण त्याच वेळेला ती त्यांच्या कामावरती प्रचंड फोकस करत असतात आणि मग त्यांच्या कामाला योगदान देणारे जे काही सहकारी असतात किंवा नेते असतात त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारायला ते चुकत नाहीत. आता ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस हे नागपूरमध्ये नवनिर्वाचित नगराध्यक्षांचा सत्कार करतायत, कारण याच नगराध्यक्षांमुळे देवेंद्र फडणवीस यांचा जो काही महानेत्याकडे जाण्याचा प्रवास आहे किंवा लोकनेत्याकडे जाण्याचा प्रवास आहे तो सोपा झालेला आहे. हीच गोष्ट एकनाथ शिंदेंसाठी केलेली आहे ज्या काही सहकाऱ्यांनी, त्यापैकीच्या एका सहकाऱ्याचं नाव आहे आमदार निलेश नारायण राणे. आणि nilesh rane यांनी केलेल्या या परफॉर्मन्समुळे शिंदेंची तर कॉलर टाईट झालेली आहे आणि शिंदेंची कॉलर टाईट झाली असल्यामुळे आता निलेश राणेंची सुद्धा कॉलर टाईट होणार आहे. त्याचं काय नेमकं होणार आहे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, nilesh rane आणि nitesh rane ही नारायण राणेंची दोन मुलं ही आपल्याला एव्हाना अगदी परिचित झाली असतील. कारण आपण जर समजा गुगलवर सर्फिंगला गेलो किंवा आपण जर आपल्या घरातल्या दूरचित्रवाणी संचाचा पडदा सुरू केला तर आपल्याला थोड्याच वेळात या दोघांपैकी कुणीतरी एक आवर्जून भेटतं. याचं कारण असं आहे की दोघंही बोलके आहेत, दोघंही व्यक्त होत असतात, पण या दोघांचीही व्यक्त होण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे. त्यापैकीचे nilesh rane हे अधिक आक्रमक होते असं म्हटलं जात होतं. 2023 मध्ये म्हणजे ज्या वेळेला एकनाथ शिंदे हे महासत्तांतर करून मुख्यमंत्री झाले त्यानंतरच्या आंगणेवाडीच्या एका भराडी देवीच्या जत्रेला स्वतः मुख्यमंत्री आले होते. त्यावेळेला जेव्हा मला त्यांची भेट झाली nilesh rane यांची, तर गप्पांच्या ओघात मी त्यांना असं म्हटलं की तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही डोक्यावर थोडी बर्फाची लादी आणि जिभेवर गुळाचा खडा ठेवायला हवा? जरा ठेवून बघा, परिस्थिती बदलेल. कारण तोपर्यंत विजनवास हा त्यांच्या पाचवीला पुजलेला होता. अत्यंत विस्कटलेल्या अवस्थेत nilesh rane हे एक एक दिवस एक एक वर्ष असल्यासारखा ढकलत होते. कारण ज्या वेळेला राजकीय नेत्याचं अपयश सुरू होतं त्यावेळेला अगदी घरापासून दारापर्यंत सगळेच जण त्याला बोचकारण्यासाठी टपलेले असतात. पण त्याच निलेश राणेंनी गेल्या काही काळामध्ये जे काही मिळवलेलं आहे किंवा जे काही ते करतायत त्याचा अंदाज जर आपण बघितला तर आता त्यांची वाटचाल ही राजकीय भरभराटीकडे होताना दिसते. कोकणात जर आपण पाहिलं तर 27 नगराध्यक्षांचा जो काही हा संपूर्ण टापू होता, या सगळ्या कोकणातल्या नगराध्यक्षांच्या मध्ये शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना ही अव्वल राहिलेली आहे. पण त्यातही शिवसेना जी काही मालवणी किंवा तळ कोकणातून मुंबईमध्ये जी काही स्थिरावलेली आहे त्यावरच मातोश्रीतल्या ठाकरेंचा राज्याच्या राजकारणावर वरचष्मा असल्याचं आपल्याला दिसतंय. आता नारायण राणे कुठले होते? तर नारायण राणे सुद्धा तळ कोकणातले होते. ठाकरेंना आणि शिवसेनेला भरभराटीचे दिवस जे काही दिसले ते विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या किंवा तळ कोकणातल्या मंडळींमुळे. कारण काय, तर ही सगळी नेते मंडळी, ही सगळी जी काही इथली कोकणी मंडळी आहे ती शिवसेनेशी प्रचंड निष्ठेनं राहिली आणि त्यामुळेच आत्ता nilesh rane यांनी जे काही यश मिळवलेलं आहे हे यश एकनाथ शिंदेंना अधिक सुखावणार आहे. कारण हा जो मतदार आहे हा ओरिजिनल ठाकरेंचा मतदार आहे, हा जो मतदार आहे हा मातोश्रीचा मतदार आहे आणि त्यामुळेच तिथे मिळवलेलं यश हे शिंदेंना अधिक ऊर्जा देणारं, अधिक उत्साहित करणार आहे. आता या सगळ्या यशामुळे झालं काय की ज्या रवींद्र चव्हाणांचा पंगा हा डॉक्टर श्रीकांत शिंदेशी आहे त्याच रवींद्र चव्हाणांशी कोकणामध्ये मालवणात थेट पंगा घेतला तो nilesh rane यांनी. nilesh rane यांनी एका विजय केनवटकर नावाच्या कार्यकर्त्याच्या घरी जे पैसे सापडले त्या पैशावरून प्रचंड गदारोळ केला. संपूर्ण निवडणुकीमध्ये माध्यमांचं लक्ष स्वतःकडे वेधलं आणि बघता बघता छोट्या मालवणमध्ये प्रसिद्धीच्या सगळ्या दुनियेचा एक जमावडा तिथे तयार झाला. याचा फायदा हा शिवसेनेला झाला, तिथे माहोल तयार झाला आणि शिवसेनेनं मालवणमधलं नगराध्यक्षपद मिळवलं. त्याचबरोबर नगरसेवकही मोठ्या प्रमाणात तिथे जिंकून आले. पण हे सगळं होत असताना nilesh राणेंनी एक गोष्ट केली, ती म्हणजे एरवी प्रसिद्धीसाठी तत्पर असलेला आणि माध्यमस्नेही असलेल्या आपल्या भावाला सुद्धा मात दिली. कॅबिनेट मंत्री आणि मत्स्य उद्योग मंत्री असलेले nitesh rane यांच्यासाठी प्रतिष्ठेच्या बनलेल्या कणकवलीमध्ये सुद्धा nilesh rane यांनी येऊन तिथे शहर आघाडीचे जे संदेश पारकर आहेत त्यांनाही धीर देण्याचा प्रयत्न केला. तिथल्या कार्यकर्त्यांना चिअरअप केलं आणि तिथल्या सुद्धा विजयावर स्वतःची एक वेगळी मोहर उमटवली. आता याच्यामुळे झालं असं की एरवी शिवसेनेमध्ये किंवा या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये झालंय काय की य दर्जाच्या लोकांना सुद्धा खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. मग त्यांना गाड्या, त्यांना आर्थिक ताकद, त्यांना पोलीस संरक्षण अशा सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदेंनी दिलेल्या आहेत. कारण देणं ही एकनाथ शिंदे यांची एक स्वाभाविक वृत्ती असल्यामुळे त्यांनी ते तसं केलेलं आहे. पण त्याचा फायदा हा पक्षाला झालाय की नाही याची गोळाबेरीज करायला शिंदेंना वेळ नाहीये. आणि त्यामुळे अशा निवडणुका किंवा अशा घटना आणि अशा गोष्टी या शिंदेंना हे सांगू शकतात की काम कोण करतंय. आता निलेश राणेंनी जे केलेलं काम आहे त्यामुळे nilesh rane यांना लवकरच नेतेपदी विराजमान होण्याची संधी मिळण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात तयार झालेली आहे. याचं कारण काय, तर nilesh rane यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा सुद्धा विश्वास संपादन केलेला आहे आणि त्यामुळे लवकरच nilesh rane हे शिवसेनेच्या नेतेपदी दिसतील. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमधल्या प्रचारासाठी जे विशेषतः ठाकरेंचे पॉकेट्स आहेत किंवा ठाकरेंचे जे प्रभावी गड आहेत, उदाहरणार्थ शिवडी, वरळी, त्याचप्रमाणे जोगेश्वरी, विक्रोळी, भांडूप या मतदारसंघांच्या प्रचाराची जबाबदारी ही सुद्धा आता nilesh rane यांच्याकडे सोपविण्याचा पक्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गांभीर्यानं विचार सुरू आहे. आणि त्यामुळे जर मुंबईच्या राजकारणामध्ये किंवा मुंबईच्या मतदारांमध्ये जर nilesh rane यांना वावरता आलं, तिथे जाऊन प्रचार करता आला तर त्याचा फायदा हा शिंदेंना होऊ शकतो. यासाठी nilesh राणेंनी स्वतःला काय केलं, तर एरवी उर्मट, आक्रस्ताळे, आगाऊ व भडकाऊ आणि लोकांना नकोसे वाटणारे nilesh rane गेल्या 2 वर्षामध्ये कमालीचे बदलले, प्रचंड विनम्र झाले. प्रत्येक माणसाला म्हणजे आता कालची एक दृश्य ज्यावेळेला मी पाहिलं ते तर खूपच आश्चर्यकारक करणार होतं. प्रसार माध्यमांमधला एक प्रतिनिधी, एका वाहिनीचा एक प्रतिनिधी हा nilesh rane यांच्या माध्यम विभागामध्ये नोकरी करत होता. nilesh rane यांचा तो PA होता किंवा माध्यमाचं काम बघणारा स्नेही होता. त्याच्याकडे हात जोडून सुद्धा त्याला साहेब म्हणण्याचं औदार्य हे nilesh rane यांनी निकालाच्या नंतर दाखवलं. या गोष्टी नेत्याला किती बदलवू शकतात हेच सगळ्यात उल्लेखनीय आहे. आणि याचा उल्लेख फक्त मी नाही करत आहे, तर सकारात्मक राहिल्यानंतर काय होतं हे स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे राज्याच्या वेगवेगळ्या भागात या निवडणुकीच्या दरम्यान एकमेकाचे उखाळे पखाळे काढणं, परिवारांवर टीका करणं, परिवारातल्या सदस्यांना नको त्या उल्लेखाने उल्लेखणं, या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा टाळल्या होत्या. आणि जी लोक एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांचं अनुकरण करत आपल्याच कामावर लक्ष ठेवतायत त्यांना निलेश राणेंसारखं यश येऊ शकतं. स्वतः देवेंद्र फडणवीसांनी आपण कसा प्रचार केला हे सांगितलं, आपण संक्षिप्त स्वरूपात ऐकूया.
गेल्या 20-25 वर्षाच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतका मोठा विजय कोणालाच मिळालेला नाही जो आज आम्हाला भाजप आणि महायुतीला मिळालेला आहे. आणि म्हणून मी नागरिकांचे खूप आभार मानतो. सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर या निवडणुकीमध्ये मी पूर्ण सकारात्मक प्रचार केला. एकाही सभेमध्ये एकाही व्यक्तीच्या विरोधात, एकाही पक्षाच्या विरोधात, एकाही नेत्याच्या विरोधात बोललो नाही. केवळ विकासावर मतं मागितली. आम्ही काय केलं हा ट्रॅक रेकॉर्ड सांगितला, आम्ही काय करणार आहोत याची ब्लूप्रिंट मांडली आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद हा सर्व लोकांनी दिला आणि मतदारांनी आम्हाला निवडून दिलं. त्यामुळे एक प्रकारे भारताच्या इतिहासातली ही पहिली निवडणूक असेल की ज्या निवडणुकीमध्ये एखाद्या पक्षाचा मुख्यमंत्री कोणावरही एक सूतभरही टीका न करता त्यांचा पक्ष विजयी होतो. एक प्रकारे लोकांनी आमच्या विकास कामांना दिलेली ही पावती आहे.
आता आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीसांनी जे सांगितलं याचं कारण काय आहे, तर आत्ता राज्याचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये विनम्रतेकडे जाण्याची वेळ आलेली आहे. कारण माणिकराव कोकाटेंसारखा एखादा दोषी आमदार हा खालच्या न्यायालयामध्ये हरल्यानंतर सर्वोच्च न्यायालयातून दिलासा मिळवतो. त्याचा दिलासा हा काहीसा त्याच्यासाठी दिलासा असू शकतो, पण जनतेसाठी नाही. जनता हे सगळं बघते आणि त्यामुळेच एरवी आक्रस्ताळे वाटणारे nilesh rane ज्या झपाट्याने बदलले त्या झपाट्याने त्यांना यश सुद्धा मिळालं आणि त्या यशाचं आता जे कौतुक आहे ते सुद्धा लवकरच पक्षीय पातळीवर होणार आहे. nilesh rane यांनी जर अशाच पद्धतीत कोकणातल्या कामगिरीवर किंवा मुंबईतल्या कोकणी मतदारांवर लक्ष केंद्रित केलं आणि पक्षाला जर विजय मिळवून दिला तर कुणी सांगावं, त्यांच्या आधी मंत्री झालेल्या भावाच्या पाठोपाठ कदाचित एक मंत्रीपद आणखी राणे कुटुंबामध्ये येऊ शकेल.
पण त्यासाठी विनम्रतेची कास ही राणे बंधूंना सातत्यानं आणि कायम ठेवावी लागेल. आपल्याला काय वाटतंय, nilesh rane यांनी जो स्वतःच्या स्वभावामध्ये आणि वागण्यामध्ये बदल केला त्या बदलामुळे त्यांना तळ कोकणामध्ये यश मिळालं का? मुंबईतला कोकणी मतदार हा थोरल्या चिरंजीवांना म्हणजे राणेंच्या थोरल्या चिरंजीवांना आपलंसं म्हणू शकेल का? एकनाथ शिंदे यांनी जर त्यांना नेतेपदी त्यांची वर्णी लावली तर काम करणाऱ्या माणसाचं कौतुक करणं या गोष्टीचं राजकारणात किती महत्त्व आहे? आपल्याला काय वाटतं? आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करा आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राच्या बरोबर राहा. धन्यवाद.